नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. चला मित्रांनो, आज लवकर आलो घरी. आज गुरुवार होता. तर आज गायत्री, <laughs> तू आज हा?
उपवास पकडलाय माझ्या नवऱ्याने. काहीच खरं नाही, है ना खुशू?
काय त्रिशू? आज काय उपास पकडला ना?
आज डायरेक्ट उपवास, निरंकार डायरेक्ट.
गायत्रीने सकाळी टिफिन नाही बनवून दिला, तर आज उपास पकडायला लागला मला.
काय गं?
काय आलं?
ओय, ओय, पडशील.
काय पिते तू?
नाही, काहीच नाही पिते, संपले ना.
संपलं?
हा.
तिथं काय चालू आहे त्रिशू आज?
आज?
हा, आज छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती आहे ना?
हा, आता आपल्याला आता कुठं जायचे?
हा. कुठे जायचं आहे?
डान्स करायला.
डान्स करायला जायचं आहे? हा.
हा.
अच्छा, जेवण पण आहे ना तिथं?
हम्म.
हा, मग आपण जेवणाला पण जाऊ. हा.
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 तू खाशील ना पापडी?
हम्म.
खीर पापडी खाशील ना?
हम्म.
हा.
नाही, मला खीर पापडी नाही आवडत.
खीर पापडी नाही आवडत तुला?
नाही.
मग काय आवडतं तुला?
मला पापडीच आवडते.
काय?
खीर पापडी नाही आवडते मग.
मग खीर आवडते फक्त?
खीर नाही आवडते.
मग <laughs> दुपारी काय खाल्लं होतं त्रिशू तू?
मी?
हा.
चोको.
चोकोच खाल्ले होते? हे गायत्री, तुला नाही सांगितलं नाही त्रिशूला चोकोच द्यायला?
तिनेच बनवून दिलं.
हा.
हा, मी सकाळी काय खाल्लं तर पाणीपुरी.
पाणीपुरी?
हा.
पाणीपुरी खाल्ली.
हा.
दूध चोकोच खाईन. हा.
हा.
मग?
हा त्रिशू?
हा.
नको ना, दूध चोकोच नको खात जाऊ ना, खोकला येतो ना त्याच्याने.
मम्मीनेच बनवून दिलं.
आई दिदा.
मम्मीनेच बनवून दिलं?
हा, ते
मग तू मम्मीला सांगितलं नाही का नको बनवू असं?
हा.
हा?
हा.
मग तरी पण मम्मीने बनवून दिलं?
हा.
अरे यार.
याच्यावर काय नाव आहे बाबा?
हा?
याच्यावर?
त्याच्यावर फ्रुटी नाव आहे.
सिटीवर.
फ्रुटी.
फ्रुटी.
काय नाव आहे ते?
फ्रुटी नाव.
हा, मग आता ते मम्मीने भज्या बनवल्यात, खाशील ना तू?
हा. याच्यातून काय नाव आहे पण?
हा, ते पण फ्रुटी नाव आहे. चला मित्रांनो, मी आता ते नाश्ता वगैरे करून घेतला होता. हा?
बाबा, हे फेकून द्या.
फेकून देऊ? हा, घे गायत्री, फेकून दे. तेच आज म्हणजे आज पूर्ण उपास पकडल्यासारखंच झालं होतं. मी आज म्हणजे कॅन्टीनमध्ये पण काय खाल्लं नाही. <laughs> कॅन्टीनमध्ये का? ही बघा, ही नुसती आगाऊपणा करते इकडे. काय ग त्रिशू? <laughs> लपाछपी खेळते तू? हा.
हा.
चा.
काय झालं?
काय त्रिशू?
खाली ओलं आहे.
इकडे.
चल बाय बाय का त्रिशू.
लाईक करा, शेअर करा, लाईक करा, बाय.
बाय. चालेल मित्रांनो, हे बघा, ही त्रिशू ना नुसती मध्ये मध्ये अशी नुसती बोलते ती. तर हा त्रिशू, हा चल मग बाय बाय कर.
आज पप्पाने जेवणच नाही केलं तिला.
परत. व्हिडिओ बनवूया म्हटलं, ते बघा त्रिशू त्रिशू व्हिडिओ नाही बनवायला देते.
शांत.
चालेल मित्रांनो, चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
शेअर करा, लाईक करा, बाय.
बाय. चालेल मित्रांनो, चला बाय बाय.